Kokan Kokan.
Hello, welcome back to my channel. It's me Divyadilip, तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलात की आम्ही चाललो आहे मंदिराकडे, तर सगळेजण हळूहळू रेडी होतात आहे.
आईस्क्रीमवाला आला, आईस्क्रीमवाला. हो,
सकाळची थोडीफार कामं चालू आहेत, त्याच्यानंतर तयारी करायची आहे. सध्या पाहुण्यांची वाट बघितली जाते. मोठी आत्या आणि तिची family आलेली आहे. बाकीचे आता कोण कोण येतात आहे त्याची वाट बघतात आहे सगळेजण.
का बोल बोलू इच्छिता तुम्ही?
काही नाही ग, कलिंगड छान आहे.
छान आहे.
सूरजच्या बायकोच्या घरचं आहे ना.
हो, म्हणून छान आहे.
तो खींच मेरी फोटो पिया, तो खींच मेरी फोटो, तो खींच मेरी फोटो, तो खींच मेरी फोटो पिया.
Bye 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 कर आणि बाय कर. मी आता येते हेअर टाय करून. बाय.
फायनली सगळेजण रेडी झालेले आहेत. पहिले तर फोटो सेशन केलेलं आहे आणि त्यानंतर आता मंदिराकडे जायला निघाली आहे. दुपारची वेळ आहे, येईपर्यंत हालत खराब होते, त्यामुळे पहिलं फोटो सेशन केलं आहे आणि सगळेजण निघाली आहेत. ही आहे आत्ते, ती पण आता आल्या आल्या डायरेक्ट मंदिराकडे चालली आहेत. ही दुसऱ्या आत्तेची सून आहे आणि ते पण हळूहळू एक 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 जण जसे जसे येतात तसे जसे चालले आहेत. अं, इकडे बाकीच्यांची तयारी चालू आहे, तर आम्ही पण आता एकत्र सगळेजण निघणार आहे थोड्याच वेळात.
देवळात, मंदिरात आमच्या मंदिरात कार्यक्रम आहे.
देवळात, मंदिरात चाललोय. खूप उशीर झाला,
चौदा मे.
आम्ही लेट चाललोय.
आम्ही जरा लेट चाललो. आम्ही जेवून वगैरे छावा पिक्चर बघून आम्ही येणार आहे.
आता फक्त आम्ही जेवायला चाललोय. तीन वाजता छावा पिक्चर बघायला जाणार. आणि हे आमचं आहे गाव.
आणि आमच्या इथे संध्याकाळी नाट्यरसिकांचं दणदणीत नाट्य नाटक ठेवलेलं आहे, त्यामुळे सर्वांनी उपस्थित राहू.
ही नम्र विनंती. हे काय माईकवर बोलतेय काय?
आम्ही आता नटून तटून चाललेलो आहे.
फक्त जेवायला
येताना येताना आमचा मेकअप उतरणार आहे,
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
पण आता चाललोय नटून तटून, बघूया पुढे काय होतंय.
म्हणून आताच व्लॉग कर, म्हणून आताच व्लॉग करून टाकतोय.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
जसं की तुम्हाला माहिती आहे की आमच्या गावाला फुलपाखरांचं गावसुद्धा म्हटलं जातं, त्यामुळे रस्त्याच्या बाजूला जेवढीही घरं आहेत त्यांच्यावर तुम्हाला सुंदर असं फुलपाखराचं चित्र दिसेलच दिसेल. ते काही गावातल्या मुलांनी पण ड्रॉइंग केलेलं आहे आणि ही नॅचरल ब्युटी तर आहेच.
ही आहे आमची ग्रामपंचायत, ती पण सुंदरशी फुलपाखराने रंगवलेली आहे. आता गावातली सगळी लोकं हळूहळू मंदिराकडे जात आहे. सत्यनारायणची पूजा चालू आहे, त्यामुळे जेवढी लोकं आपापली सकाळची कामं वगैरे करून हळूहळू जमायला सुरुवात झालेली आहे.
काय बोलतो, झालं तुमचं सगळ्यांचं हे करून?
कोणाला तरी सांगायला पाहिजे होता फोटो काढ म्हणून.
पुढे काढ्या, मंदिरात असतील कोण ना कोणते. बाजार लागलाय.
खेळण्याचा एक दुकान हिला दिले.
आई, आमची मंडळी कुठे बसली?
मंदिरात पूजा चालू आहे आणि ह्यावेळी पूजेला खूप उशीर झालेला. दरवेळी पूजा लवकर होते, त्यामुळे सगळीजण येऊन पाया पडले की डायरेक्ट महाप्रसादाला जातात, पण ह्यावेळी पूजेला उशीर झालाय. त्यानिमित्ताने का होईना पण सगळे गावकरी मंडळी, महिला वर्ग जो एकदम सुंदर सुंदर बनून आलेला आहे, त्यानिमित्ताने सगळेजण एकत्र बसलेले आहेत आणि पूजेचा आनंद घेत आहे. आमच्या घरातली मंडळी सगळेजण देवळात बसले, बाहेर पूर्ण फुल झालेलं आहे, त्यामुळे सगळेजण आतमध्ये बसलेत आणि ज्यांना कोणाला देवाचं दर्शन घेतले ते दर्शन घेऊन जातात आहे. पूजा आता संपन्न झाली आहे, तोपर्यंत आमचं फोटो सेशन चालू आहे.
सायली, मोबाईलवर पाय पडेल तुझा.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा
सिग्नल लागले.
अमृताने चिंबला हवा हे शिवा.
पूजा संपन्न झालेली आहे. त्यानंतर आरती झाली. आता आरती करून आपण चाललेलो आहे दर्शन घेण्यासाठी. पूजेच्या पाया पडलो, मंदिरात पाया पडून आता चाललेलो आहे महाप्रसादाला.
बाकीचे गेले वाटतं जेवून, बाकीचे गेले वाटतं जेवून. आता आई आणि आई नाही, मी आता आली. बापरे, बोलता बोलता भिजलो तरी चालतंय. हे लोक मंडळवाले, हे काय कामाचे नाही मंडळातले लोक. हे हे तुम्ही बसावं लागणार तुम्हाला थोडा वेळ. आलं तुमचं खास. मागच्या वर्षी मामा होता आणि यावेळी तू आहे.
सो अर्ध्यापेक्षा जास्त लोक जेवून गेलेली आहेत. आमचं पण जेवण झालेलं आहे. तर आम्ही जी लोकं वाढत होती ती आता जेवायला बसले, तर त्यांना थोडंफार मदत करतोय पाणी वगैरे द्यायला. आणि इथे डाळ कमी पडली आहे, तर डाळीची तयारी चालू आहे सध्या.
आम्ही मस्तपैकी जेवलो, जेवण वाढलं आणि सारखी सारखी अशी विक्टरी बोर्ड दाखवते. फालतू जेवण बिवण वाढवून झाल्यानंतर आम्ही आता चाललोय घरी. आम्ही येणार आहे. मला सांग, आम्ही प- सगळ्यांना पाणी वाटत होतो. पाणी वाटून वाटूनच मस्तपैकी पाणीवाल्यांचे नाव रोशन करून आलो.
फायनली आम्ही आता घरी आलो. बाकीची मंडळी पण आलेली आहे, आराम करतात आहे. काही लोक रिटर्न पण घरी गेलेली आहे. सो होप सो तुम्ही माझे ब्लॉग एन्जॉय करत असतील. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.